हॅलो फ्रेंड्स, तर मी आत्ता आलेली आहे कोकण महोत्सव पाहायला आणि हे कोकण महोत्सव आहे केएम हॉस्पिटलच्या समोर आहे. तर इथे सर्व कोकणातले पदार्थ मिळतात आणि पाहण्यासारखं असतं. म्हणजे असं जसं जत्रा भरते ना तसा हा कोकण महोत्सव असतो आणि खाण्याचे पदार्थ वगैरे पण मिळतात इथे, कोकणी पदार्थ आणि कोकणी वस्तू म्हटलं तर थोडंसं विकत घेऊया. तर चला माझ्यासोबत जाऊया आपण. मनसे कोकण महोत्सव 2024. मॅडम
त्याआधी आहे ना, तू चांगला तुझा फोटो काढ.
या बघा, या मॅडम आलेले आहेत माझ्यासोबत. मॅडम बघा काय काय आहे. छापाट प्रिंट, वैष्णवी महिला बचत, ते लोणचे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. इकडे काय मॅडम?
मातीची भांडी.
मातीची भांडी आहेत. काय घ्यायचं काय मातीची भांडी? दिव्याचं घेऊया. दिव्याचं, हे दिवाचं आहे, दिवा लावायचं नाही नाही.
ते हे घेतलं ना ते ह्याच्या खाली दिवा लावायचा, वरती तेल ठेवायचं आणि मग हे तेल गरम झाल्यानंतर ते डोक्याला लावायचं.
हा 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 हा, अच्छा अच्छा अच्छा, असं आहे का? आणि हे काय मॅडम?
हे पण दिवाच आहे. दिवाच आहे म्हणजे हे कापूर वगैरे असतो ना, ऊद कापूर ते आहे ते.
दिवा. हा हा,
तर हा म्हणजे ह्याच्यातून तुम्ही हे करता, धूर वगैरे येतो.
हो का? हम्म, हा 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 हा, घ्यायचं काय?
कापूर आहे ना हे?
कापूर. अच्छा, कितीला आहे? 450. मॅडम काय कमी नाही का? एकच प्राइस मॅडम? 450 घ्यायचं का? 450
पापड खायचे मटकर.
नको. हे काय? आयुर्वेदिक
वात चमक तेल. हो,
वात शामक तेल. हे काय आहे?
हे नाचणे आणि हे
कसं पॅकेट आहे?
60ला एक.
मग ते कसं आहे? 60ला एक, 100ला दोन. घ्यायचं काय? हे मक्याचं आहे.
हे घ्यायचं काय? झुरळ झालेत घरात.
तुमच्या कशाला बोरिक पावडर असते ना कॅरमची, त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं.
हा हा हा
2 चमचे, 1 चमचा बोरिक पावडर, 2 चमचे गव्हाचं पीठ, ते पाण्यामध्ये मिक्स करायचं.
ओके. हा
त्याच्या छोटे छोटे गोळ्या बनवायच्या आणि कुठे कुठे झुरळ असेल तिथे टाकायचं.
अच्छा, मग हा तुमचा उपाय मी करणार. चला.
माझा यांच्यावर विश्वास नाही.
<laughs> सगळ्यांनी ऐकलं, सगळ्यांनी ऐकलं.
हा
हे काय मॅडम? हे काय? सोडा, सरबत.
सरबत आहे.
ते तर सगळीकडेच मिळतं. गर्दी पण खूप आहे.
आपण ते पाव, जवला पाव घेऊ, बघूया.
हो, पण गर्दी बघा खूप आहे. चीज पिझ्झा, पेणचे सुप्रसिद्ध पापड. ताजा खरवस खायचाय.
हे खाऊया.
हे बघा, जवळा पाव, वजरी पाव, बकरा किमा पाव, चिकन किमा, चिकन कलेजी. तुम्हाला काय हवंय?
बकरा खिमा पाव.
मी चिकन खिमा पाव खाईन.
ओके. खिमा पाव, एक चिकन खिमा पाव.
मग मी घरी घेऊन जाईन, तिकडेच खाऊ.
हा,
<laughs> ऑर्डर मॅडमची.
हे काय आहे? हे घ्या.
चिकन किमा. थांबा,
आणि अनिता प्रसाद आपण माना सन्मानाने स्टेजवरती यायचे.
चला.
विभाग अध्यक्ष कल्याणच्या श्वेता पंडित, आमच्या सन्माननीय मनसेच्या सचिव यशोधराताई शेखर चव्हाण, त्याचप्रमाणे सचिव
हे काय?
भाकरी, जवला.
श्रुती यादव आणि आमच्या बीजेपीच्या विभाग अध्यक्षा दीपिकाताई चिपळूणकर, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत
भाकरी तांदळाची आहे,
हो, तांदळाची आहे.
आहे. दीपिकाताई, आपणही स्टेजवरती यायचे.
नाही, जवारीची, जवारीची. हा,
ज्वारी, ज्वारीची आहे.
कशी? 30 रुपये. भाकरी 30 रुपये. आणि हे
सगळ्यांचं खूप खूप आभार.
हे जवळ आहे.
शाखाध्यक्ष, वडीलचे शाखाध्यक्ष वाडकर साहेब, आपले खूप खूप आभार.
हे वेगळं घ्यावं लागेल.
मनपूर्वक सहर्ष स्वागत. माफ करा, तुमचं संपूर्ण मला माहित नव्हतं, अर्धवट नाव घेणं. निलेश आमचा आहे म्हटलं तर निलेश आमचं काहीतरी वेगळं युनिक करतो.
इकडे पण भाकरी आहे.
हे साहेब, बऱ्याच वेळेला आपण आपल्या भाषणामध्ये किंवा आपण जेव्हा शुभेच्छा आणि आशीर्वाद देतो तेव्हा आवर्जून सांगता सुद्धा. तसंच बऱ्याच ठिकाणी सगळे खाद्यप्रेमी करून ठेवताय आणि त्यांना प्रत्येक स्टॉलला भेट देते, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांसमोर माना सन्मान या ठिकाणी आपण संतोषभाईंचा आणि पुष्पगुच्छ असं एक सन्मानाचं स्वरूप आहे.
कुठलं चॉकलेट काय माहिती, कुठलं chocolate. Spiral potato, French fries,
संतोषभाई दरवर्षी जेव्हा जेव्हा निलेश मनसे महोत्सव सचिव आदरणीय उत्तमजी सांडव साहेब, ज्येष्ठ श्रेष्ठ अभ्यासू आणि एकनिष्ठ
smoke biscuit. घ्यायचंय
मोमो खाऊया, मोमो.
मोमो, चला
अशी त्यांची ओळख उत्तमजी सांडव साहेब यांचा सुद्धा
एक मोमो खाऊया दोघे.
टाळ्या जोरदार वाजत असू द्या, वाजत राहिल्या
चिकन मोमो.
घ्या घ्या.
पाहिजे. आणि मग महिलांच्या सन्मानाकडे वळूया. आमच्या महिला ज्या पदाधिकारी ज्या आमच्या ओळखीच्या परिचयाच्या आहेत, आपण पुढे असेल जातो, त्यांना विनंती करतो.
कोळंबी पाव, जवळा पाव, खिमा पाव, हे सगळं मालवणी सुकी सागो.
आणि प्रसाद
हे बघा, फिश थाली आहे, कोळंबी मसाला आहे, सुरमई थाळी,
त्याचप्रमाणे कल्याण विभागातील विभागाध्यक्ष श्वेता पंडित आपण पुढे यायचे.
मालवणी कोंबडी वडे.
फारच महाग आहे.
श्वेता पंडित यांचाही या ठिकाणी आपण सन्मान करणार आहोत.
हा ना,
समाजकारणात आहे अशा सन्माननीय आमच्या मनसेच्या
अस्सल मालवणी खाण्याचा आस्वाद.
हॉटेल सिंधुदुर्ग वाल्याने पण लावलाय.
उपविभाग अध्यक्षा प्रणालीताई भांबरे यांचा या ठिकाणी आपण सन्मान करूया.
हा,
प्रणालीताई या पुढे या. आपण नेहमीच
हे बघा, थाळ्या सजवल्या तिथे बघा.
आपण जे परिधान करून साडी किंवा आपण जे अलंकार जे परिधान करता सगळं
कोंबडी वडे.
कोंबडी वडे, कोंबडी वडे, चिकन थाळी आहे.
फार युनिक असतं. तुमचं प्रत्येक स्तरावरून कौतुक होतं. आम्ही तुमचं कौतुक या ठिकाणी करतो. जोरदार टाळ्या प्रणालीताई भांबरे.
हा बघा, हो,
शिवले आहेत.
कारण आम्ही नेहमीच म्हणतो की अशी आमची आई असती, आम्ही वापरतो.
मटन मसाला, कोळंबी मसाला, कोळंबी फ्राय, जवळा फ्राय, बोंबील फ्राय, सुका कलेजी, सुरमई, बांगडा आहे.
सो एका उत्तम कलाकाराला घडवणाऱ्या, त्याला संस्कार देऊन खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रातच नाही तर भारतभर आणि जगभर ज्यांच्या नावाची चर्चा होते, आज शिंदे परिवाराला अभिमान वाटावा अशा या आमच्या माऊली नेहमीच कार्य करू. कधी नाही हा शब्द त्यांच्या मुखातून येत नाही.
हे बघा मसाले आहेत बघा वेगवेगळ्या प्रकारचे.
नेहमीच निलेश, तू चांगलं काम करतोय, तुझ्यासाठी माझे आशीर्वाद, माझ्या शुभेच्छा.
मालवणी मिक्स मसाला आहे, मालवणी भातका मसाला आहे, मालवणी मिक्स,
आणि जेवढे कार्यक्रम माझ्याकडे आर्थिक आहे, बाकी सगळं बोलते, एवढे पैसे करतात. सो आमच्या सन्माननीय लाडक्या यशोधराताई शिंदे यांच्यासाठी जोरदार जोरदार टाळ्या.
मालवणी मटन मसाला पण आहे, मालवणी चिकन मसाला.
या
तुम्हाला कुठला मसाला घ्यायचा आहे काय?
मी आताच बनवलाय मसाला.
ह्या पेपर उद्याच्या पेपरवर पेपर कोणता हे विचारू नका, विनंती.
हा, आपण घरी बनवतो.
खाजा आहे का?
सचिन सुनील यादव,
चांदेरकरचा नाही,
मी एक नाव
आलाच आहे. घेत आहे.
पुढचा आपण सन्मान करूया
70 रुपये महागच वाटतात.
डॉक्टर साहेब राहुलजी नारळीकर साहेब यांनी जवळपास 8-9 विभागात मोठमोठे कार्यक्रम झाले परिसरात. त्या 5-5 स्त्रिया विभागाध्यक्षा दीपिकाताईची
पापड आहेत, तांदूळ पेणी वगैरे सर्व, काजू पण आहेत.
गप्पा टप्पा होतात, मी मात्र विनंती करतो या ठिकाणी
200 ग्रॅम.
200.
हा घ्या मग, घेताय?
सन्मान होतोय, या ठिकाणी सन्मान होतोय.
150 रुपये अर्धा किलो आहे, 5 टका
मी सन्माननीय सतीशभाईंना विनंती करतो, सतीशभाई कृपया आपण सत्काराला आपल्या
तयार आहे ती भाजी.
हो, फक्त फोडणी घालायची.
मायबाबांनी आणि निलेशजी त्यांचा आवर्जून
गऱ्याची नाही, गऱ्याची नाही. आपल्या चिरलेला फणस, कोवळा फणस आहे, फणसाची फोडी आहे.
नमस्कार.
मच्छी कढी, मच्छी फ्राय पण मसाले आहेत सर्व.
हा 400चा आहे, हा 500चा आहे, 550.
आणि साठी
ओळखते.
आणि संस्कृतीचं महत्व त्यांना कळलेलं आहे आणि ती
काय <laughs>
बोल बोल, काहीतरी बोल.
संस्कृती कशी टिकवावी आणि कशी राबवावी याचं उत्तम उदाहरण म्हणजे निलेश तुझ्या टीमचं मी खरोखर मनापासून कौतुक
हे काय खाताय? काय आहे? हा कुठला आयटम आहे? काय आहे?
खिचा पापड.
करतो. मी जास्त वेळ घेत नाही, कारण मगासपासून बघत होतो
पिचिया पापड.
हा, बोल भाई.
आणि मला वाटते ताईंकडनं तरी 5 मिनिटं वेळ मागितला,
<laughs>
विचार ना.
तेरा यो मेला में बाद में बात कर.
कारण सगळे कंटाळले असतील, कारण असे पण देऊ नकोस.
खा खा खा. हे बघा, हे आहेत भूपेंद्र राठोड, पण मी यांना ओळखलंच नाही
तुम्ही काळजी घ्या, मग बघा अजून कशी धमाल करतो आम्ही ते. आणि सचिन, तुझं खरोखर कौतुक करतो, कारण याचे कार्यक्रम नेहमीच मी अटेंड करतो.
कारण त्यांनी ते डोक्याला लावलंय ना म्हणून.
खूप सुंदर म्हणजे जसं की त्यांची एक कार्यक्रम
मग ओळखीचा चेहरा वाटला, पण मग ओळखलं नाही कारण बऱ्याच वर्षांनी पाहिलं.
सिंगर आहे, सिंगर आहे.
माहिती आहे हो, मी त्यांना ओळखते.
सुंदर कार्यक्रम मला बोलायला नाही दिलं, त्यामुळे तुझी तारीफ करायची होती.
<laughs>
ओळख तर करून द्या, सिंगर आहेत म्हणून.
सुंदर कार्यक्रम केला सगळ्यांना खेळवून ठेवलेलं.
हा, रेणुका चिपळूणकर या सिंगर आहेत
महिला म्हणजे घरी कोणाची चालते तर
बरेच गाणे
<laughs> आणि हे पण चांगले सिंगर आहेत, भूपेंद्र राठोडजी.
बायकांची चालते, पुरुषांची चालत नाही. पण याची जी चालते ती बघायला खरोखर मजा येते.
हा, यांना जवळा पाव द्या.
जवळा पाव काय आहे? काळा काळा
काले मसाला मिक्स केलेला आहे, काला मसाला मिक्स आहे.
काळा मसाला टाकलाय हो.
कुठे गेला?
कुठे गेले राठोड? खातात ते? व्हेजिटेरियन आहेत ना? हो, तुम्ही खाता?
2 3.
नाही, मी ही जबरदस्ती करतो, खायला लागतं.
मला वाटलं तुम्ही व्हेजिटेरियन आहात की काय.
प्युअर व्हेज आहे, जैन आहे.
हो, प्युअर व्हेजिटेरियन जैन खातो, एकदम चापतो.
हे मग
चल दे दे.
हो, आता मी हे काय ऐकते, मला वाटलं हे प्युअर व्हेज.
मॅडम खाणार ना?
नाही, मी मगाशी खाल्ला, बस झालं, तर माझं पोट भरलं. चला खा खा खा. आता तुम्ही खाताना सगळे बघणार आहे बघा, हे प्युअर व्हेज वाले इकडे कोकण महोत्सव पाहून वेडे झाले ते पण.
आज मार्गशीर्ष महिना आहे, पण काय करणार आता?
बघा बघा बघा, मार्गशीर्ष म्हणा महिना चालू आहे.
तिला आम्ही नाही म्हणू शकत नाही.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणून खाते काय? <laughs> तुम्हाला आवडतं पण ना.
मग काय, ठीक आहे.
हो, प्युअर व्हेज वाले कसं आहे हो, खाताय बघा घरी कसं आहे, कसं आहे, मस्त आवडलं.
मी पण चांगला कुक आहे म्हणून
मग आता घरचे बघतील ते आता खाताना तुम्हाला.
मी चांगला कुक आहे म्हणून मी सांगू शकतो की चांगला आहे.
अच्छा अच्छा, घरामध्ये तुमच्या ओरडणार नाही खाताय ते?
चुप ना, घरात काय माहिती आहे काय खातो ते.
हा व्हिडिओ घरात बघणार ना लोक.
त्यांच्या घरी त्यांनी सबस्क्राईब केलं असेल
मी बोले हे चॉक काय चोको पाव आहे.
आणि व्हिडिओ बघतात हा, ते हे बघितलेले आहेत त्यांनी बरेच व्हिडिओ माझे, मग म्हणून त्यांना माहिती आहे.
पुढे चला,
कोणाला उखाणा वगैरे घ्यायचं ना, या पुढे उखाणा घ्यायला.
पुढे जाऊन काढूया.
हा,
कोण येतंय का उखाणा घ्यायला?
पुढे जागा आहे बघा.
चंदनाच्या पाटाला चांदीचे ठसे, चंदनाच्या पाटाला चांदीचे ठसे, अनंतरावांचे नाव घेते नवी चंद्रसूर्य हसे. मथुरेची गवळण बाई राधा करीते घुसळणा, मथुरेची गवळण बाई राधा करीते घुसळणा, कृष्णा येतो ग धावून. मथुरेची गवळण बाई राधा करीते घुसळणा. आळुंकी शाळुंकी तुझी माझी पालखी, आळुंकी शाळुंकी तुझी माझी पालखी, रामाची जानकी पगडा फू बाई पगडा फू, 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 पगडा फू बाई पगडा फू. किस किस बाई किस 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 बाई किस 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 बाई किस. चला चला राहत ना.
हा
झुकू लुकू झुकू लुकू कपाळी कुकू, झुकू लुकू झुकू लुकू कपाळी कुकू, कुकू का गेला लगीन झालं काल, नवरा कुठं गेला मुंबईला गेला, परत का ग आला करमत नाही त्याला, काय आणलं तुला शिवाजी शिवाजी शिवाजी
विनंती आहे, विनंती आहे, असे प्रकार घरी तुम्ही करू नका, कंबर लचकण्याची शक्यता आहे.
पडवळीच्या वेलीवर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ? अडवळ गुम, पडवळ गुम, कारले गुम, कारल्याच्या वेलीवर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ? अडवळ गुम, पडवळ गुम, नागाच्या फणीवर दिवा कसा लावू, दिवा कसा लावू? अडवळ गुम, पडवळ गुम, अडवळ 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 गुम. नरणे कापूस आमचा शेवरीचा, वाक्य घालू हातरीचा, कापूस आमचा सरकीचा, गाजर भरले मोत्यांचा, मोत्याची रास पडली, नवऱ्याने नवरीला पळवली. कुणाचं कुणाचं हे धुन सासूच सासूच, हे धुन सासूच सासूच, धुपू धुपू धुपू, हे धुन कुणाचं कुणाचं? नवऱ्याचं नवऱ्याचं, हे धुन अहोंच अहोंच, धुपू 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 धुपू.
खरं तर आपण जर एखादी मशीन असती.
जुने आपले फ्रेंड बऱ्याच वर्षांपासून भेटले, मी ओळखलंच नव्हतं, ते गीता गीता करत आले. ब्रेसलेट आहे, लकी पिरॅमिड ब्रेसलेट कसलं आहे? विशेष काय त्याच्यामध्ये?
शत्रुनाशासाठी वापर.
शत्रूचा त्रास आपल्याला नाही बाबा कोणाचा त्रास.
9 ग्राम पेंडंट 750.
750. बँगल्स वगैरे. आपण ते पाळणे कुठे तिकडे बघायला जाऊया. घ्या घ्या, जुनी आठवण. कुठलं पण चालेल, ऑरेंज हा चालेल.
घ्या घ्या घ्या, तुम्हाला मला खाऊन घ्या. आता एवढं खायचं मी. <laughs> बस पाळण्यात बसायचंय काय? हे सगळीकडे चालू आहे पाळणा. खूप मोठा मेळावा आहे. खूप छान मज्जा आली. जुने दिवस आठवले लहानपणीचे. आणि मुख्य म्हणजे मला लहानपणापासून ओळखतात त्यांची पण ओळख झाली. ते सुद्धा आले, अचानकपणे भेटले. तर खूप फ्रेंड्स मस्त पाळणे वगैरे सर्व आहे इथे. आणि छान खूप खूप मज्जा वाटली. आता अजून एक दिवस आहे हा मेळावा, तुम्ही इकडे या नक्की. तर मी हा व्हिडिओ इकडे स्टॉप करते आता. फ्रेंड, आजच्या व्हिडिओ बद्दल तुम्हाला काय वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.